तारीख तीस जुलै दोन हजार चौदा, राज्य महाराष्ट्र, ठिकाण माळीण. तारीख तीस जुलै दोन हजार चोवीस, राज्य केरळ, ठिकाण वायनाड. या तारखा सांगण्याचं कारण म्हणजे दहा वर्षांपूर्वी महाराष्ट्रातल्या माळीण गावावर जे संकट कोसळलं होतं, तसंच किंबहुना त्याहून मोठं संकट केरळच्या वायनाडमध्ये कोसळलंय. दुर्घटनेची पुनरावृत्ती दहा वर्षांनी त्याच दिवशी व्हावी हा योगायोगच म्हणावा लागेल, पण दुर्दैवी. केरळच्या वायनाडमध्ये मुसळधार पावसाच्या तडाख्यानं मंगळवारी पहाटे एका मागोमाग एक दरडी कोसळल्या, ज्याखाली गावच्या गावं दबली गेली. मुसळधार पावसामुळे चार गावांमध्ये झालेल्या भूस्खलनात शेकडो लोकांचा मृत्यू ओढावलाय, तर अनेक जण जखमी आहेत. केरळ प्रशासनाकडून इथं युद्ध पातळीवर बचाव कार्य आणि मदत कार्य सुरू आहे. आतापर्यंतचा मृतांचा आकडा हा एकशे एक्कावन्न पर्यंत पोहोचलाय, पण हा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होतीये. ही दुर्घटना इतकी भयंकर आहे की अनेक जण बेपत्ता आहेत. त्यांना शोधण्यासाठी आणि वाचवण्यासाठी प्रशासनाचे मोठे प्रयत्न सुरू आहेत. केरळच्या वायनाडमधला हा निसर्गसंपन्न परिसर आज मात्र उद्विग्न झालाय. केरळमध्ये गेले काही दिवस जोरदार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे वायनाडच्या चार गावांवर हे मोठं संकट धडकलं, तेही भल्या पहाटे, जेव्हा लोक साखर झोपेत होते. जोरदार पावसाचा फटका हा मुंडकाई, चुरलमाला, अट्टमाला आणि नुलपुझा या चार गावांना बसलाय. पहाटे दोन ते पाच वाजेदरम्यान निसर्गाचं हे रौद्र रूप पाहायला मिळालं. सध्या इथं एनडीआरएफ, लष्कर, नौदल, पोलीस दल, अग्निशमन दल आणि राज्याचा आपत्ती निवारण दल या पथकांकडून मोठं बचाव कार्य सुरू आहे. पण धक्कादायक बाब म्हणजे कुणालाच काही कल्पना नसताना ओढावलेल्या या संकटाबाबत अडकलेल्या नागरिकांनी स्वतःच कॉल करून ही माहिती दिली. मेपाडी परिसरात दरडी कोसळल्या तेव्हा पहाटेची वेळ होती. इथं चव्वेचाळीस उंबऱ्यांचं अख्खं गाव धरणीच्या कुशीत गायब झालंय. पहाटेची वेळ असल्यानं काही घडतंय हे कळण्याच्या आतच डोंगरावरचे दगड, पाणी आणि मातीचे ढिगारे खाली वाहत आले. दरडीखाली दबलेल्या घरातल्या लोकांनी मदतीसाठी आपत्ती निवारण कक्षाला स्वतः फोन केले. ढिगाऱ्यातून बाहेर पडता येत नसल्यानं अनेकांनी जीवाच्या आकांतानं मदत मागितली. मोबाईलवर या गोष्टी ऐकता येत होत्या, पण संकट इतकं मोठं होतं की मदतीचा वेग आणि संकटाची तीव्रता याचा ताळमेळ बसवणं अशक्य होतं. याच संकटात एका व्यक्तीनं दगडाला मिठी मारत मदतीची याचना केल्याचंही समोर आलंय. पाण्याचा प्रवाह इतका मोठा होता की मदत करणं फारच अवघड झालं होतं. पण या व्यक्तीचं दैव बलवत्तर असल्यानं बचाव पथकाचे प्रयत्न सार्थकी लागले आणि त्याचा जीव वाचला. पण हेच सुदैव अनेकांच्या नशिबी मात्र नव्हतं, कारण पाण्याच्या प्रवाहात अनेक जण ज्या प्रकारे वाहत गेले त्यामुळे त्यांचे एकत्र मृतदेहही सापडले नाहीत. अनेकांच्या मृत शरीराचे अवयव बचाव पथकाला वेगवेगळ्या दुर्घटना घडली त्या ठिकाणाहून वीस किलोमीटर दूर सापडलेत. यावरून तुम्हाला या दुर्घटनेची तीव्रता किती आहे याचा अंदाज बांधता येऊ शकतो. या दुर्घटनेत जखमी झालेल्या अनेकांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अनेकांवर उपचार सुरू आहेत, तर जे वाचले त्यांना इतरत्र हलवण्यासाठीही प्रशासनाकडून युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. अनेकांनी ही घटना कशी घडली याबाबत माहिती दिली आहे, ती पाहूया.
तीन सौ चार सौ घर था इसका ऊपर।
स्कूल था इधर थोड़ा आगे, और स्कूल का आगे तीन सौ का ज्यादा घर था ये जगह पे, दूसरा जगह पे तीन सौ घर था। अभी ये रेस्क्यू कर रहा है उन लोगों का। कितना बॉडी गया तो मर गया तो पता नहीं। हाथ नहीं है, थोड़ा आदमी को रास मिलता है, हाथ मिलता है, पैर मिलता है, ऐसा ही है। पूरा बॉडी नहीं है, बॉडी नहीं मिल रहा है, लेकिन ज्यादा बॉडी भी मिल रहा है। बहुत बॉडी एक एक पार्ट्स पार्ट्स ऐसा मिल रहा है, ऐसा मिल रहा है।
सर, वो कहाँ पर आया था ना जो फ्लड, वहाँ पर भी आया, वहाँ पर वो गांव का नाम क्या है?
वो मैं पढ़ अല്ല, मेन സ്ഥലത്തിന്റെ ചൂരൽമല, चूरलमला।
पहले कभी आया था सर उधर ऐसा फ्लड?
हम लोग साढ़े आठ बजे सुबह से हम लोग सुबह नमस्कार लिए का उठाया, उसी वक्त में ये वार्ता सुना, जब सीधा इधर आए।
घर में बैठे थे ना, कब आया वो landslide, कब आया, कैसा हुआ, थोड़ा वो वो बोलिए हमको.
ओ, ओ एक बजे आया.
एक बजे.
हाँ.
कब सो रहे थे आप? बहुत दिन से बारिश हो रहा था.
ओ ओ ज्यादा बारिश था तो हम लोग बैठ रहा था.
देख रहे हैं आप घर में थे?
हाँ, तो
बोले बोले बोलो बोलो.
जब छाउन कर रहा था तो हम लोग घर से निकल के जल्दी बाहर आ गया.
हाँ.
ओ हमारा उधर का बहुत आदमी मर गया.
मर गए. आपके फ्रेंड्स वो सभी आ गए उधर से इधर, क्या अभी फंस गए वहाँ पर ही?
वो फेंस फंस गया.
फंस गए.
लगभग एक बजकर चालीस मिनट में पूरा आवाज आया. आ, बाद में हम लोग आ, रूम में था, उतर गया. तो मेरा रूम से तकरीबन तीस मीटर दूर पूरा गिर गया, पहाड़ तोड़ के वो पूरा गिर गया.
घर में पानी आया था क्या?
हमारा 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 रूम में नहीं आया, हम बाहर गए जल्दी, सोया नहीं था, ऐसे बैठ के आया. हमारा रूम दूसरा था, बाद में इधर आया तो नहीं सोया था, ऐसे उठ के चला गया.
कि कह रहे हैं कि बहुत सारे लोग अंदर फंस गए हैं.
बहुत सारे बहुत सारे बहुत सारे, पूरा एक गांव है, पूरा गांव का आदमी पूरा है.
हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं इथं मदत पोहोचवली जातीये, पण खराब हवामान आणि पाऊस यामुळे मदत कार्यातही अनेक अडथळे येत असल्याचं सांगितलं जात आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी अनेक वेळा भूस्खलन झाल्याची घटना घडलेली आहे, पण यावेळी पहाटेच्या वेळी अचानक झालेल्या भूस्खलनामुळे लोकांना पळण्याची आणि जीव वाचवण्याची संधीच मिळाली नाहीये. दरम्यान केरळ उत्तरेकडील जिल्ह्यांसाठी भारतीय हवामान विभागानं सध्या रेड अलर्ट जारी केलाय. या इशाऱ्यानुसार केरळच्या या भागात आणखी मोठ्या संकटाचा अंदाज व्यक्त होतोय. पुढील वीस तास या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर सात दिवस पाऊस सुरू राहणार असल्याचं हवामान खात्यानं सांगितलंय. केरळच्या या भागात सरकारची बचाव पथकं काम करतायत. यात एकशे बावीस इन्फंट्री बटालियन मद्रासच्या सेकंड इन कमांडच्या नेतृत्वाखाली त्रेचाळीस जवानांची टीम बचाव कार्यासाठी तैनात आहे.
लष्कराचा अभियांत्रिकी गटही इथं पोहोचलाय. हवाई दलाचे एस आय सेव्हन्टीन आणि ध्रुव हे हेलिकॉप्टर मदतीसाठी पाठवण्यात आलेत. नौदलाचे तीस डायव्हर्स दाखल झालेत. एनडीआरएफची पथकं इथं रात्रंदिवस राबतायत. एनडीआरएफच्या अधिकाऱ्यांनी काय माहिती दिली आहे ती पाहूया.
अभी हम लोग रेस्क्यू दस मिनट के अंदर स्टार्ट कर रहे हैं। आ, ये एक चौरमाला रिवर है जो आप यहाँ पे देख रहे हैं। इसके उस आ, उसके इस साइड में जो है आ, मुंडकई विलेज है, आ, वहाँ पे हमारी टीम अभी जा रही है। कल जो वहाँ से विक्टिम्स, जो इंजर्ड विक्टिम्स है, उसको निकाला गया है। अभी अब जो भी कोलैप्स बिल्डिंग घर होगा उसमें कुछ विक्टिम्स ट्रैप्ड हो सकते हैं, उस पर अभी हम लोग काम कर रहे हैं। पहला हम लोग का काम है कि रिवर क्रॉस करके उस साइड मुंडकई विलेज में हम अभी अपनी टीम को भेज रहे हैं।
आ, सर, कल रात के देखे हुए तो आज अभी कितने आ, लोगों को इधर उधर शिफ्ट किए हैं, इधर से इधर लाने लेके आने की कोशिश हो रही है?
आ, कल रात में जो है हमारी टीम जो है सेवेंटी लोगों को रेस्क्यू किया है रोप से। रात के दस बजे तक हमारी ऑपरेशन चली है। उसके बाद वेदर और रेनफॉल के कारण हम लोगों ने रोका है लोकल एडमिनिस्ट्रेशन के साथ मिलके। अभी हम लोग रिज्यूम कर रहे हैं।
हम्म, हम्म, हम्म। आ, सर, अभी कितने डेथ हो गए हैं, अभी कितने डेथ्स है?
आ, जो जो डेथ का जो हमने जो डेड बॉडीज निकाला है वो हमारा फिगर इक्कीस का है।
हाँ हाँ
और भी टीम काम कर रही है, उससे जो मिला होगा वो हम नहीं बता सकते। हमारे तरफ से जो कैजुअलिटीज है, जो हमारी जानकारी है, उसके हिसाब से इक्कीस।
हाँ। सर, लोगों को उधर से इधर शिफ्ट करने में बहुत सारी कोशिश हो रही है, आ, कठिनाई हो रही है उसके बारे में रोज।
उस साइड में अप्रोचिंग अच्छा है, बस क्रॉस करने का दिक्कत है। कल शाम में उधर फूड वगैरह चला गया। उस साइड में एक रिसोर्ट है और एक मस्जिद है जिसमें कुछ लोगों को शेल्टर किया गया है।
हाँ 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 हाँ। आ, सर, अभी भी कहा जा रहा है कि ये डेंजर जोन में है एरिया, कभी भी कुछ भी हो सकता है उधर से।
ऑफ कोर्स चूंकि रेनफॉल अलर्ट्स है तो बारिश अभी चल हो रही है, बारिश का इंटेंसिटी हाई होगा तो डेंजर हो सकता है, वाटर करंट बढ़ जाएगा, वाटर का कैपेसिटी बढ़ेगा, तो chances are there because still it is in red alert.
हम्म हम्म हाँ हाँ। अभी कितने दिन तक चल सकता है सर रेस्क्यू, के बारे में क्या इंफॉर्मेशन है आपके आपके?
ये नहीं कह सकते हैं, बट दो से तीन दिन तो चलेगा।
केरळमध्ये गेल्या सहा वर्षातली ही सर्वात मोठी नैसर्गिक आपत्ती आहे. केरळमध्ये दोन हजार अठरामध्ये पूर आला होता, ज्यात चारशे त्र्याऐंशी जणांचा मृत्यू झाला होता आणि आता यंदा झालेल्या या दुर्घटनेत आतापर्यंत दीडशेहून अधिक लोक दगावलेत, तर अनेक जण बेपत्ता आहेत. पण या सगळ्या घटनेवरून वेस्टर्न इकॉलॉजी रिपोर्टची चर्चा सुरू झाली आहे, ज्या रिपोर्टला माधव गाडगीळ अहवाल म्हणून ओळखलं जातं. दोन हजार अकरामध्ये हा अहवाल आला होता, ज्यात अशा प्रकारच्या नैसर्गिक घटनांबाबत उल्लेख होते. पश्चिम घाटातला परिसर इकॉलॉजिकल सेन्सिटिव्ह झोन म्हणून जाहीर करावा, ज्यामुळं या प्रदेशाचं संरक्षण होईल. म्हणजे पर्यावरणीय दृष्टीनं संवेदनशील क्षेत्र म्हणून जर पश्चिम घाटातला हा परिसर घोषित केला तर इथं रहिवासी भाग असणार नाहीये, असं या अहवालात म्हटलंय. याच कारणावरून या अहवालाला इथं मोठा विरोध झाला होता, कारण केरळमधल्या पश्चिम घाटाच्या उंच पर्वतरांगांवर राहणाऱ्या अनेक लोकांनी कॅथलिक चर्चनी निदर्शनं केली होती. हा अहवाल अव्यवहार्य असल्याचं या लोकांचं म्हणणं होतं.
काँग्रेसच्या नेतृत्वातल्या तत्कालीन सत्ताधारी युडीएफ आणि विरोधी पक्ष माकपच्या नेतृत्वातील एलडीएफनं या आंदोलकांना पाठिंबा दिला होता. आंदोलकांच्या म्हणण्यानुसार गाडगीळ अहवाल हा लोकांचा विचार न करता तयार केला आहे. पर्यावरण संरक्षण झालं पाहिजे, पण मग इथं राहणाऱ्या लोकांचं काय हा प्रश्न आंदोलक करतात. तर गाडगीळ अहवालाला स्थानिकांचा विरोध नसल्याचंही बोललं जातंय. विशेष म्हणजे गाडगीळ अहवालात इथल्या पंच्याहत्तर टक्के परिसराला पर्यावरणीय संवेदनशील झोनमध्ये घेण्याचं सुचवलं होतं. त्यानंतर तीन वर्षांनी के कस्तुरीरंजन यांच्या अहवालात हा झोन किमान पन्नास टक्के करा असं सुचवण्यात आलं. त्यानंतर आलेल्या अहवालात ही टक्केवारी आणखी खाली म्हणजे सदतीस टक्क्यांपर्यंत आली. चार वेळा अहवाल आले, पण तेरा वर्ष उलटूनही त्यावर काहीच पावलं उचलली गेली नाही. काँग्रेसच्या नेतृत्वातली युपीए आणि भाजपच्या नेतृत्वातल्या एनडीएनं या अहवालांकडे केलेलं दुर्लक्ष म्हणजे केरळमधली ही दुर्घटना. अजूनही वेळ गेलेली नाही. या अहवालांनुसार सरकारकडून पर्यावरण संरक्षण आणि पर्यायानं लोकांचं संरक्षण होणं गरजेचं आहे असं बोललं जात आहे. त्यामुळं जर इथं राहणाऱ्या लोकांच्या पुनर्वसनासाठी स्थानिक संस्थांसह सरकारची मदत मिळणं गरजेचं असल्याचंही बोललं जात आहे. पुन्हा एकदा वळूयात केरळमध्ये ओढावलेल्या संकटाकडे. सध्या केरळच्या चार गावांमध्ये बचाव कार्य सुरू आहे, पण सोशल मीडियावर काही व्हिडिओज देखील व्हायरल होत आहेत, ज्यावरून कोझिकोड, अथिरापल्ली या भागातल्या धबधब्यांचा प्रवाह मोठा वाढलाय. त्यामुळं या पाण्याचा मोठा प्रवाह पुढे वाहतोय, त्यामुळं हे जलसंकट आणखी भयंकर होऊ शकतं असाही अंदाज वर्तवण्यात येतोय. केरळच्या या दुर्घटनेबाबत विरोधी पक्षनेते आणि वायनाडचे माजी खासदार राहुल गांधी यांनी संसदेत दुःख व्यक्त करत केंद्र सरकारनं केरळला मदत करावी अशी मागणी केली आहे. तर दुर्घटना घडली त्या ठिकाणी राहुल आणि प्रियांका गांधी पाहणीसाठी दौरा करणार होते, मात्र खराब हवामानामुळे विमान लँड करणं शक्य नसल्याचं केरळ प्रशासनाकडून कळवण्यात आल्याचं राहुल यांनी सांगितलं. या दुर्घटनेबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांनीही तीव्र दुःख व्यक्त केलंय. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. तर केंद्र सरकारनं या दुर्घटनेतल्या पीडितांसाठी मदत जाहीर केली आहे. पंतप्रधान राष्ट्रीय निधीतून मृतांच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये तर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. या दुर्घटनेबाबत तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.